म्हणजे असा पुढचा बाहेर तो टाकून बिंदास बसू शकतो.
केलाय ना त्यामध्ये कांदा पत्ता वगैरे असला ना तर नूडल्स एकच नंबर.
एक नंबर 25.
साईज बघा कसली जबरदस्त. बाबा हा हेमंत वाली हो बाली. हा. नमस्कार मित्रांनो, सगळ्यात आधी आहे ना म्हणजे तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे आमचे 1.5 दिवसाचे गणपती काल विसर्जन झाले आणि आज आपण नव्याने एकदा सुरुवात परत केले कॅम्पिंगची. आणि आज बरेच दिवसांनी म्हणजे 7 ते 8 दिवस झाले असतील, म्हणजे व्हिडिओ टाकली नव्हती अजिबात. तर आज बऱ्याच दिवसांनी आलो आहे आणि आपल्यासोबत इकडे बघा नेहमी असणारा साहिल आणि इकडे हेमंत. हेमंत आपल्यासोबत मला वाटते पहिल्यांदाच आला आहे व्हिडिओमध्ये. जेव्हा म्हणजे असे गोविंदा वगैरे गावात कुठला कार्यक्रम असेल त्या टायमाला दिसला असेल कदाचित. तर आज मजा येणार आहे भरपूर. म्हणजे आपल्याला खेकडी पण रात्रीचे पकडायचे आहेत. आज टेंट वेगळा आहे, हेमंतचा टेंट आहे आज. म्हणजे हेमंत आहे ना, जे जेवढे आपल्या महाराष्ट्रामध्ये किल्ले आहेत त्या किल्ल्यांवरती फिरून त्यांची तिथे साफसफाई वगैरे करतात हे लोक. तर तिथेच ते जेवण बनवण्यासाठी वगैरे किंवा विश्रांतीसाठी टेंट लावतात. तोच टेंट आपण इकडे घेऊन आलो आहे. तर मजा येणार आहे. पटापट इकडे टेंट लावू आणि सुरुवात करू पुढे. खेकडे वगैरे पकडायचे आहेत आणि एक चायनीज वगैरे बनवायचं आपल्याला. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट पत्रा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटकन टेंट लावून घेऊया. बापरे, दिसायला पण एकदम किती असेल ना? अरे बापरे,
जास्ती काही नका.
टेंटची सिस्टम माहिती नसेल. ह्या 3 काटे आहेत, 4 आहेत का याला?
एक्स्ट्रा काय बाहेर एक्स्ट्रा काय ती पण घे पहिले काठी एक लावा आणि ती पण काठी घे.
पहिल्या ह्याच्यातला का? ते मस्त बांधायची सिस्टम केली याला.
हा, ते तुझ्याकडे पुढची साईड आहे.
हो ना?
फिरवायचा आहे टेंट. टेंट फिरवायला लागणार.
फायनल मित्रांनो, इकडे आपला टेंट लावून झालाय. म्हणजे लय भारी टेंट आहे एकदम. 5-6 माणसं आरामात झोपतील याच्यामध्ये. जबरदस्त आहे, एकच नंबर. म्हणजे बाहेर किती पण पाऊस वगैरे असला ना तरी आपण बाहेर काय बनवू शकतो इकडे. किती पण पाऊस वगैरे असला ना तरी आपण एकदम सेफ राहू त्याच्यामध्ये. हा डोर समोरचा उघडा ठेवला ना तरी आतमध्ये काही पण बनवू शकतो आपण, किती पण मुसळधार पाऊस असला तरी, कारण पूर्ण स्लोप आहे बघा मस्त.
आणि तर त्यांच्याकडे पाठवून करू. चालेल, येतील तर त्यांच्याकडे then पाठवून. बाईक कोण एवढा.
आरामात.
तुला तो फोटो पाठवलेला बघ, तू बोलत बघ, हा माझ्याकडे सेम आहे.
हा हा, बापरे, तो 7-4 जणांचा असेल.
त्याच्यामध्ये आम्ही 6 जण झोपलेलो आहे. दे इकडे. 6 जण झोपलेलो आमच्या. गरम बघ कसलं होईल ह्यामध्ये आता.
हो, एकच नंबर.
काय इकडून जा पाठीमागून.
आणि मित्रांनो, पाऊस चालू झाला नेमका संध्याकाळच्या टायमाला. आणि इकडे बघा रिमझिम पाऊस चालू झालाय. त्याच्यामध्ये मस्त आपण चहा बनवू. संध्याकाळचा टाइम झालाय, कमीत कमी 5:30 वाजून गेले. तर पहिले चहा बनवू ना हेमंत, चहा बनव मस्त पैकी.
हा, चहा बनव पहिले, मग गाडी टाकायला सुरुवात करू.
आज आहे ना आपल्याला गाडी टाकायची आहेत आणि गाड्यामधून चिंबोऱ्या पकडायच्या आहेत. म्हणजे बरेच टाइम आपण तेच करतोय, म्हणजे चिंबोऱ्या वगैरे पकडतोय, कारण का पाऊसच भरपूर आहे, इकडे तिकडे जाऊच नाही शकत, म्हणजे डोंगरावरती किंवा आपल्या समुद्रावरती, कारण एवढा पाणी झालाय ना नदीला भरपूर म्हणजे भरपूर. तर एकच चान्स आहे म्हणजे गाडी टाकायचा. आणि हेमंतला न्यायचे आहेत चिंबोऱ्या, म्हणजे मुंबईला त्याला पोच करायचे आहेत, एकाला द्यायचे आहेत. तर खास आपण चिंबोऱ्यांसाठी पण आलोय. तर बघूया पटापट चहा बनवूया पहिले. सगळी तयारी आहे सगळी. आणि आपला बोट इकडे झाली, सगळा साहित्य सोबत आणलाय, विसरलेलं नाही. हे आपल्याला नूडल्स बनवायला फ्राय पण, आणि हे आपल्या तिघांसाठी बाऊल नूडल्स खाण्यासाठी. बर्नर खराब झालाय का काय? नाही. मस्त पाणी बघा, म्हणजे आपल्याला एवढ्या पावसातून पण थोडंफार निवल पाणी मिळतं.
हे ग्रीन टी आहेत.
ग्रीन टी ते बरा पडतो ना एकदम. पाऊस जरा कमी झाला रे, थोडा थोडा पडतोय. पाऊस चालूच आहे बाहेर. आणि आज आहे ना आपल्याला चिंबोऱ्यांसाठी पगोल्या पण टाकायच्या आहेत, म्हणजे गाडे. ते आपण पटापट आहे ना चहा वगैरे पिऊ आणि पहिले गाडी टाकायला सुरुवात करू, कारण हाच टाईम आहे जो खेकडे भेटायचा टाईम. म्हणजे 6 वाजल्यापासून कमीत कमी 9 वाजेपर्यंत चिंबोऱ्या चांगल्या भेटतात. त्याच्यानंतर चिंबोऱ्या भेटत नाही गाड्यांना, कारण चिंबोऱ्या आहेत ना जेवढा डीप पाणी असतो त्याच्यामध्ये ह्याच टायमाला चिंबोरे बाहेर निघतात डीप पाण्यामध्ये. त्याच्यानंतर मग बारीक बारीक पाणी असतो म्हणजे झिरपाटा वगैरे असतात तिकडे निघून जातात चिंबोरे. जवळ पाण्यामध्ये कमी पाण्याला येतात चिंबोरे रात्री. तर आपल्याला ह्याच टायमाला खेकड्यांसाठी पगोले टाकायचे. तर या मित्रांनो चहा प्यायला. तर या मित्रांनो चहा प्यायला गरमागरम. जबरदस्त एकदम सॉलिड.
मस्त आहे एकदम.
जबरदस्त ना,
एक नंबरच्या.
तर चला मस्त चहा पिऊन घेऊ पहिले.
ये बापरे. हा, ये.
चालू आहे बाहेर, बरं वाटतंय. म्हणजे आपल्याला कसं माहिती, असा जर टेंट घेतला तर इथं आपल्याला काय जेवण वगैरे काय बनवायचं असेल तर आपण इकडे बनवू शकतो आरामात. आणि टेंट बघा किती मोठा आहे, जबरदस्त. मजा आली, मजा आली भरपूर. नाही एकदम. तुला कसा वाटला?
एक नंबर घर वाटतो असा.
मस्त वाटतं ना, घर वाटतं ना.
म्हणजे असं पुढच्या बाहेर टाकून बिंदास बसू शकतो.
आणि बघा आम्ही चहा पिऊन झालो तरी पण आपला साहिल बसला आतमध्ये चहा प्यायला. जाम आवडली चहा वाटतं. हे ना मस्त खजूल झालाय बघा. तर ह्या पाण्याला आपल्याला गाड्यांमध्ये चिंबोऱ्या लागू शकतात. बघूया आज किती चिंबोऱ्या लागतायत. आणि इकडे आपल्याकडे गाडी जेमतेम 5 गाडी घेऊन आलोय. इकडे कोंबडीचे घास आहेत. पाऊस आला. पाऊस जोरात आला. आणि गाड्यांना बांधायसाठी मित्रांनो आपण आणले कोंबडीची पिसं, आणि ह्याला जास्त चिंबोऱ्या लागतात आपल्या साईडला, म्हणून पिसं घेऊ.
गाडी इकडे रेडी आहेत, मस्त 5 गाड्या आहेत. ओके, चला जाऊया ह्या साईडून आपण, कारण संध्याकाळी आपल्याला भूक लागली भरपूर. संध्याकाळला आपल्याला काहीतरी बनवू मस्त खायला. चला पहिला गाडी टाकून घेऊ. बघा पाणी कसला भरलाय पाणी, जबरदस्त झाला. पाणी कमी झालं बहुतेक. पहिला पाणी ह्या नदीला भरपूर होता आणि आता पाणी बघा किती कमी झालंय, भरपूर कमी झाला.
मग याच नदीला पाणी न्यायला मग
नाही तिकडच्या 15 झाले सर्व ते रे.
काय मी त्याला बोला पावसातून नाही येणार बोललो मी.
आणि इथली जी जागा आहे ना ती एकदम डेंजर जागा वाटते. तिथेच आपल्याला गाडी टाकायची आहेत, कारण इथून जपून जायला लागेल, कारण गवत वगैरे भरपूर आलं आहे बघा. अरे मग ते रे ही बघा, ही अशी जागा आहे. तर इथूनच स्टार्ट करू आपण गाडी टाकायला. पहिला गाडा आपण टाकून घेतला, आपला दुसरा गाडा खोल आहे.
पलटी झालाय.
हा बघा आपला तिसरा गाडा भरपूर खोल आहे इथं रे. तर आपण आहे ना मित्रांनो 5 गाड्या आणलेले, 5 गाड्या टाकून झालेत. जसं की बसूया 15 ते 20 मिनिटं, त्याच्यानंतर पहिली पालवणी करू. चला
म्हणजे नुसता घाई आवल्या ना इथं. आणि ओमकारने काय केला होता सांग, टी शर्ट काढलेला ना आणि पालायचं ना तर मला झोनाची झाडायला हो टी शर्टनी. काय तो एक चालूच नाच.
चला, पहिला गाडा आला आपला, पहिला गाडा पालवून घेऊ. गाडी काढून घ्यायला लागते. आणि इकडे पाऊस आहे ना, रिमझिम रिमझिम चालू आहे. आणि असा जर पाऊस लागत राहिला तर भरपूर टिकतो पाऊस. साहिल नाही, साहिल शेप आहे घालायचा रेनकोट त्याला.
साहिलच्या आंघोली झाल्या अर्धी, जाईपर्यंत पूर्ण आंघोली होणार आहे.
<laughs> नाही कोट घाल.
एक नंबर काम 25.
साईज बघा कसली जबरदस्त. आणि तो पण जेंट्स आहे ना, जबरदस्त साईज भेटले. चालेल.
दोन आल्यात. चांगली आले साईल पाहिजे हो का?
ते आहे एवढीच हे आणले.
गाडबन जा रे.
आणि आल्या आल्या नाही बघा, म्हणजे व्हिडिओ काढायला जमली नाही, पण आपल्याला 6 चिंबोऱ्या मिळाल्यात आणि मस्त साईजच्या मिळाल्यात.
आधी.
तर नंतर किती भेटल्यात ना ते टोटल आपण दाखवू. तर पहिला सगळ्यात अगोदर आपण मस्त की बनवूया आपल्याला खाण्यासाठी. 8 वाजून गेले. तर मित्रांनो, आणि गाड्या आपण जे टाकले ना, गाड्यांना पटकन 6 चिंबोऱ्या मिळाल्या, पण मस्त साईजच्या आहेत, बऱ्याच साईजच्या आहेत. आणि कसं माहिती आहे, पाऊस बाहेर पडतोय ना तरी व्हिडिओ वगैरे काढायला पण जमत नाही. तर आपण गाडी टाकून ठेवलेत अजून, तर आपण पहिला बनवूया कारण भूक लागली भरपूर. तर पटकन बनवून पटपट गाडी पालवायला जाऊ नंतर थोड्या वेळाने. तर इकडे मस्त आपण ठेवलंय पाणी, पाणी पण आपल्याला भेटलं बघा जबरदस्त एकदम.
अरे सर होली झाली.
उभे झाली ती ओली.
हा लपडा व्हायचा लपडा. साहिल त्याची चैन लाव तिकडे, चैन खेच.
मस्त आपण टाकू नूडल्स. तिघांपुरती आपल्याला नूडल्स बनवायचे आहे. ओके, तर इकडे मस्त आपले नूडल्स बॉईल झाले. आज नूडल्स बनवायचा प्लॅन झालाय भरपूर दिवसाने. ओके, तर इकडे मस्त नूडल्स बॉईल झाले. ओके,
वरती काय ह्याच्यावर टॉपावरती.
भेटली. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, खुर्चीवर ही बघ.
तर आता येतो लगेच जाऊन.
हो ये.
फोन तर बघतो आता.
हो हो. तर मस्त इकडे आहे ना नूडल्सची कटिंग करून घेऊ आपण.
त्याने तिथनं मग वाव्याकडे जाऊ.
चायनीजसाठी मेन म्हणजे अद्रक, लसूण आणि मिरची. त्याच्यामुळे आपल्याकडे मिरची नाही वापरायची आहे. आपल्याकडे लसूण आपलं हे आहे, लसूण जास्त आहे आणि शिमला मिरची आहे त्याच्यामध्ये आहे. लसूण मस्त टाकूया याच्यामध्ये. त्यानंतर मिरची, मिरची बघ.
हे जे करा ते जे करा.
हे बघा मस्त आहे ना. आपण कोबी चायनीजसाठी आहे ना, कोबी पूर्ण भाजून घ्यायची, कोबी, शिमला मिरची वगैरे. त्याच्यानंतर ते खायला मजा वाटते. काय बोलतो, जंगलात खाण्याची एक वेगळी मजा असते ना,
जंगलात खाण्याची वेगळी मजा आहे.
भारी वाटते. स्मेल बघ काय भारी सुटला. हा
हा.
प्रॉपर असं वाटतंय का चायनीज सेंटरमध्ये बसलोय.
घरी जेवणात आणि जंगलात जेवणात खूप मजा आहे.
मजा थोडं भरपूर फरक आहे. नूडल्स आहे ना, स्टार्टिंगला आपण ऑइल लावून घेतला ना तर पूर्ण सुटसुटीत होते, एकदम सुटते नूडल्स पूर्ण. हे बघा आता कशी सुटली मस्त. तिघांपुरती होईल आपल्याला चायनीज नूडल. कारण ह्यासाठी आहे ना फ्रायपन वगैरे परफेक्ट लागते. म्हणजे जेवढी क्वांटिटी असेल त्याप्रमाणे फ्रायपन वगैरे असली ना तर एक नंबर होतो सर्व.
टाइम तुझ्याकडे खूप.
आणि इकडे घेऊ आपण मस्त चवीनुसार मीठ. तर हा सर्व मिक्स करून घेऊ, त्याच्यानंतर आपण सॉस वगैरे टाकू. चिली सॉस वगैरे आपण जास्त नाही वापरणार, कमीच वापरू, कारण एकदम स्ट्रॉंग आहे हा.
इकडे आहे सोया सॉस. तर सगळ्यात अगोदर आहे ना मित्रांनो, आपण गाडी पालवले नूडल्स झाल्या झाल्या, कारण गाड्यांना भरपूर टाइम झालेला. तर आले आल्या पहिला आहे ना बघा इकडे हेमंतनी सुरुवात केला, अर्धे अर्धे पोटं भरलेत आपले ना साहिल.
हो.
साहिलचे डोले लाल झालेत गाडीवरनं जाऊन जाऊन,
एवढा गरम व्हायला लागलाय.
गरम होतोय भरपूर. तर नूडल्स मस्त इकडे आपण खाऊन घेऊ. तर या मित्रांनो मस्त नूडल्स खायला, कारण अगोदर भरपूर होती, तिघांनी पण खाऊन घेतली पहिली, कारण एवढी भूक लागलेली ना, भरपूर भूक लागलेली. तर या जेवायला मस्त होते ना, ते पटापट खाऊन घेऊ पहिला. आणि अजून आपल्याला चिंबोरे पकडायचे आहेत.
एक नंबर.
जबरदस्त ना,
आणि जंगलात जाऊन ते मजाच वेगळी.
कशी झालेले जबरदस्त ना.
एक नंबर.
वरती लागतोय, पाऊस चालूच आहे बाहेर, रिमझिम रिमझिम. तर या मस्त पावसामध्ये गरमागरम नूडल्स जबरदस्त.
हा.
काय बोलतोस?
हा, इकडे पाऊस आहे पण छत्री घेऊन बाहेर बसलो.
आणि हा सगळा आपला पसारा पडला इकडं, तर पहिला हुरकून घेऊया.
खास व्हिडिओसाठी नागुटण्यावरून टेंट घेऊन आलोय.
आणि खास आहे ना बघा, म्हणजे येऊन काहीतरी कधी आला तू परवा ना,
सोमवारी आलो, मंगळवारी परत टेंट आणायला गेलोय.
म्हणजे एवढी मेहनत घेतली ना त्याने. नागुटना कमीत कमी तिथून 70 ते 80 किलोमीटर आहे आणि तेवढ्या लांब जाऊन तो टेंट घेऊन आलाय. हा झाले ते सांग
एक नंबर, मजा आली, खूप मजा आली येऊन. पाऊस नसताना तर पूर्ण नाईट इथं मारले असते, पण पावसामुळे जरा प्रॉब्लेम झाला, जास्त खूपच जास्त पाऊस आहे.
आपण मारला ते पाऊस आहे ना, पावसामुळे प्रॉब्लेम होता, तेच पाऊस भरपूरच आहे.
पण नाईटला इथं पूर्ण नाईट नाही थांबू शकत.
तुझा फोटो घेतो ना मी.
असा फोटो फक्त. अरे पण गवत कुठं भेटेल? चार आठवण कर.
पोचले डायरेक्ट आपण हेमंतच्या घरी आणि आपण किती टोटल चिंबोऱ्या भेटल्यात ते बघूया पहिल्या. ओके, हा बस झाला टप, एकच नंबर.
हे मार, पाणी टाक, पाणी टाक, टाक.
जबरदस्त आहे. आणि साईज बघा जबरदस्त, 1, 2, 3, 4, 5 साईज एकदम जबरदस्त भेटला. तर चला मित्रांनो, आज आहे ना भरपूर मजा आली. म्हणजे आपण गेलेलो खास चिंबोरे पकडायला, कारण ह्याला घेऊन जायचं त्या चिंबोऱ्या मुंबईला आणि त्या चिंबोऱ्या आपल्याला भेटल्या. तसं वाटलं पण नव्हतं की आज चिंबोऱ्या भेटतील, पण नशीब होता आज चिंबोऱ्या भेटल्या चांगल्या. जर आपण चिंबोऱ्यांसाठीच गेलो असतो ना तर भरपूर चिंबोऱ्या आणल्या असत्या. तर आज बऱ्यापैकी चिंबोऱ्या भेटल्यात. कारण तर चला मित्रांनो, भेटू एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. चला भेटू.